दिव्यांगा तू बसणार, दिव्यांगा तू बसणार, अरे किती दिवस चालणार आहे दिव्यांग?
हम्म.
आम्ही म्हणून सातत्यानं आम्ही आज राजकारणात मोठमोठ्या नेत्यांच्या स्तरावर आम्ही आज राजकीय आरक्षणाची मागणी करतो साहेब. आणि विषय कसा आहे, तुमचा जर आवाज दबता राहिला तर समाज तुम्हाला दाबायला बसला आहे.
हा.
आम्ही मानसिक शारीरिक बळ आम्ही माझ्या पुढच्या दिव्यांग बांधवाला देतो.
हा.
आज ही शाखा नॉर्मल लोकांची नाही.
हम्म.
आज जो कमरेपासून खरडत बाजारपेठेत जातो, बाजारपेठेतून त्या शाखेला लागणारे यंत्रणेची, तर त्याला मानसिक बळ देणं हे महत्व महत्वाचं काम.
बरोबर.
तर आम्ही जसं आमच्या दिव्यांग बांधवाला मानसिक बळ देतो तसं समाजाला द्यावं. दबाने वाले को इतना मत दबाओ, डरने वालों को इतना मत डरो कि वो डर भूल जाए.
हम्म. बरोबर.
आज मला कुठेतरी त्या पद्धतीत कोणतरी मला दाबायचा प्रयत्न केला असेल ना, त्या पद्धतीने मी पुढे आलो.
नमस्कार मित्रांनो, मी मतीन पटेल, सोशल युवा पुढारी युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण एक विशेष अशी मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी आहोत. dharashiv जिल्ह्यात आपण या ठिकाणी आलो आहोत. तर मुलाखत घेण्या अगोदर मी तुम्हाला एक छोटीशी स्टोरी पासून सुरुवात करतो. आज आपण बोलूया गोल्डा मायर नावाच्या या इस्रायलच्या पंतप्रधान होत्या आणि त्यांचं एक वाक्य आहे. ते म्हणतात की मी सुंदर नाही म्हणून बरं झालं, जर मी सुंदर असते तर मग कधी पंतप्रधान या उच्च पातळीवर मी आणू शकत नसते. जर मी सुंदर असते तर फक्त फक्त एका आरशासमोर बसून मी माझे केस विंचरत आणि मी माझा चेहरा बघत बसले. तर मित्रांनो, आपल्यासोबत जोडले गेले त्यांची ओळख तुम्हाला सांगतो. आपल्यासोबत मयूर काकडे सर जोडले आहेत, dharashiv जिल्ह्याचे प्रहार संघटनेचे, ते bacchu कडू साहेबांचा जो पक्ष आहे त्या संघटनेचे dharashiv जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. तर तुमचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. अं, तुमची जी ओळख आहे ती आमच्या दर्शकांसाठी सांगा.
नमस्कार, मी मयूर ज्ञानेश्वर काकडे. माझं जन्मगाव वावगी, मी राहणार तालुका जिल्हा dharashiv येथे मी राहतो.
पक्षाचं काय काम बघता तुम्ही सध्या?
सर, मी आपणास सांगतो की मागील दहा ते बारा वर्षापासून मी प्रहार दिव्यांग संघटनेच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तीची सेवा आणि दिव्यांग व्यक्तीच्या न्याय हक्कासाठी आंदोलन मागच्या दहा बारा वर्षापासून माझा अविरत चालू आहे.
हम्म.
आणि माझ्या परीने दिव्यांग ज्या जेवढ्या या बांधवांना मला त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या न्यायासाठी लढता येईल व त्यांना न्याय देता येईल यासाठी मी प्रयत्न करत चालू आहे.
आता सध्या तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून प्रहार संघटनेचं काम बघतात, तर नेमकं तुम्ही कशा पद्धतीने लोकांशी जोडला गेला, लोकांचे तुम्हाला कशा पद्धतीचे फोन किंवा लोक येऊन भेटत असेल तर काय प्रश्न असतात दिव्यांगाचे जे अजून बी मार्गी लागत नाही?
तर विषय सांगायचा म्हणलं तर सुरुवातीपासूनच मी दिव्यांग व्यक्ती वाढलेला व्यक्ती नाही.
हम्म.
म्हणजे मला दिव्यांग चळवळीमध्ये उशिरा यावं लागलं. त्याचं कारण किंवा माझं फ्रेंड सर्कल सर्व नॉर्मल मित्राचा असल्यामुळे मला कधी मी समजलं नाही मी दिव्यांग आहे.
तुम्ही नॉर्मल आहात सर.
<laughs>
हा एक सामाजिक दृष्टिकोन आहे लोकांचा की नॉर्मल ते तर आपली कागदपत्र किंवा कसं आहे की मला जर थोडंसं शरीर सुटून मला जर नॉर्मल कंडिशन मध्ये तर मी काम करू शकतो.
हम्म.
तुम्हाला एखाद्या दिव्यांग व्यक्तीला ते काम करतात, आपण मेंटली तर सगळे नॉर्मल. हा लोकांचा एक गैरसमज आहे आणि समाजाचा एक दृष्टिकोन आहे की अशा लोकांना अबनॉर्मल सांगायचा आणि त्यांचा कुठेतरी मनोबल खचवायचा.
होय सर. त्या तुमच्या वाक्याशी मी शंभर टक्के सहमत आहे. जरी मी सदृढ लोकांमध्ये वागत राहतो राहिलो तरी समाज त्या पद्धतीने तुम्हाला ट्रीट करत नाही.
हा.
समाज काय करतो का, मी मी तुम्हाला बोलताना बोलली मला दिव्यांग चळवळीत उशिरा यावं लागलं. त्याचं कारण की बाबा मी नॉर्मल मित्रामध्ये जास्त सहवास माझा राहिलेला.
हम्म.
नॉर्मल मित्रामध्ये सहवास राहिला असताना मी ज्यावेळेस दिव्यांग क्षेत्रात काम करायचो त्यावेळेस म्हणजे मला दिव्यांगाच्या आड अडचणी सुद्धा माहिती नव्हत्या.
हा.
म्हणजे तर मी नॉर्मल त्या दिव्यांग प्रमाणपत्रावर मी कधी जगलो नव्हतो.
नॉर्मल.
येण्याची दिव्यांग पत्रावर मला ज्यावेळेस मी दिव्यांग संघटनेत आलो त्यावेळेस मी दिव्यांग मी दिव्यांग आहे, ह्या दिव्यांग प्रमाणपत्रावर मी योजना असतात आणि ह्या योजना दिव्यांगासाठी गरजेच्या असतात.
हा. हा.
हे नंतर मला कळालं. त्याच्यानंतर मी माझ्या काही मित्रांना मला दिव्यांग चळवळीमध्ये येण्यास म्हणजे हातभार दिला, त्यांनी माझ्या मागे उभं राहिले. त्याच्यानंतर मग मी जसं जसं माझं माझा दिव्यांग व्यक्तीचे संपर्क वाढत गेला त्याच्यात मी दिव्यांगांच्या व्यथा मला जास्त कळू लागल्या, त्यांच्या अर्ज आणि अडचणी सोडवण्याचा मी प्रयत्न करू लागलो. हे असं ज्या पद्धतीने आज परत आलो. आज आम्ही ग्रामपंचायत पासून राष्ट्रीय स्तरापर्यंत आम्ही दिव्यांगाच्या आघाडी सोडतो.
तर तुमचा मला तुमच्यासोबत थोडा वेळही झाला किंवा आसपासच्या लोकांकडून मला अशी माहिती मिळाली, तुमचा अंदाज खूप दबंग आहे म्हणतात की बसल्या बसल्या आमदार खासदारला फोन लावणं, तहसीलदाराला फोन लावणं, लोकांच्या अडचणी सोडवणं, हा ॲटिट्यूड, हा गळ्यात असा टॅवेल घालणं आणि त्या पद्धतीने लोकांच्या असं म्हणजे एकदम बॉस स्टाईल मध्ये तुम्ही काम करतात, हे सुरुवातीपासून अशी शैली आहे का?
नाही सर, हे आता मला परिस्थितीनुसार मला त्या अवघड झालं. कारण विषय कसा आहे, तुमचा जर आवाज दबता राहिला तर समाज तुम्हाला दाबायला बसला आहे.
हम्म.
आज मी जर नॉर्मल दहा लोकांना बसलो, मी जर चर्चा करायलो तर ते नॉर्मल लोक ते माझा विचार ऐकण्याआधीच माझा विचार दाबा बसलाय.
हम्म. हम्म.
म्हणजे नवीन येणारा माणूस काय करतोय बाबा, नवीन एखादा मोठा व्यक्ती आला शरीराने ससवून ते माझ्याकडे असं बघतो, म्हणजे असं ते त्याची हाईट मोठी असते, ते फक्त माझ्याकडे असं असं बघणार.
हम्म.
म्हणजे मी जोपर्यंत माझे विचार मांडत नाही, जोपर्यंत माझं कार्यक्षमता मी दाखवत नाही तोपर्यंत तोपर्यंत ते साक्षात करत होत नाही की माझी मी मी एवढा कार्यक्षम आहे, मी एवढं माझ्या ज्ञानावर मी बोलू शकतो त्या विषयावर.
हा. बरोबर.
पण ज्यावेळेस आमच्यासारख्या काय नुकसान काय झालं माहिती का, आमच्यासारख्या बुटक्या लोकांचं, आमच्यासारख्या दिव्यांग लोकांचं नुकसान कुठं झालं सांगता? तुम्ही बौद्धिक क्षमते, कार्यक्षमते आम्हाला समाज तिथपर्यंत घेतच नाही. आता मी जिल्हा स्तराचं राजकारण करतो,
हा.
जिल्हा स्तराचं राजकारण करतो. आज मी जिल्ह्यात एकशे दहा शाखा उभ्या आहेत माझ्यासाठी. आज कोणत्या मोठ्या पक्षाचे किंवा मोठ्या नेत्याचे नाही.
हा.
आज आम्ही शाखेचा बोर्ड सुद्धा स्थापन करताना पेंट करून बोर्ड स्थापन करायला लावतो, का तर तो बोर्ड भविष्य काळापर्यंत टिकतो.
बरोबर.
कारण आजची बोर्डाची शक्ती काय, छापा बॅनर चिटकवा शाखा उद्घाटन.
हम्म.
पण ही विषय बोर्ड प्रिंट करेपर्यंत, ते उभा करापर्यंत आम्ही मानसिक शारीरिक बळ आम्ही माझ्या पुढच्या दिव्यांग बांधवाला देतो.
हा.
आज ही शाखा नॉर्मल लोकांची नाही.
हम्म.
आज जो कमरेपासून खरबत बाजारपेठेत जातो, बाजारपेठेतून त्या शाखेला लागणारी यंत्रणेची, तर त्याला मानसिक बळ देणं हे महत्व महत्वाचं काम आहे.
बरोबर आहे.
तर आम्ही जसं आमच्या दिव्यांग बांधवाला मानसिक बळ देतो तसं समाजाला द्यावं, त्याच्यातला नेतृत्व गुण जागा करून द्यावं. कारण दिव्यांगा तू बसणार, दिव्यांगा तू बसणार, अरे किती दिवस चालणार आहे दिव्यांग?
हम्म.
आम्ही म्हणून सातत्यानं आम्ही आज राजकारणात मोठमोठ्या नेत्यांच्या स्तरावर आम्ही आज राजकीय आरक्षणाची मागणी करतो साहेब.
हम्म.
मध्यंतरी प्रकाश आंबेडकर साहेबांनी, आमचे bacchu कडू साहेब होते, bacchu कडू साहेबांनी दिव्यांगाला मुख्य प्रवाहात आणले.
हा.
आज आमच्या चामड्या चामड्याचं, आमच्या शरीराच्या चामड्याचा चप्पल त्याला तरी आज आम्ही लागला दिलं तर आज कमी आहे. का तर जे काय दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना कळालं ते आज बच्चू कडूंना कळालं.
बरोबर.
त्यांना त्यांचे उपकार दिव्यांग बांधवावर एवढे आहेत बाबा त्यांनी समाजात आणलंय. मयूर काकडेला प्रेझेंट ते झालं. आज मयूर काकडे नेतृत्व करतो, आज मयूर काकडे दिव्यांगाची व्यथा करतो, आज मयूर काकडे दिव्यांगासाठी अत्याचार झाला तर पोलीस स्टेशनला स्वतः थांबवून बसतो. म्हणजे ही हिंमत तुम्ही मोठी समाजाने मोठी शिकण्याची आहे. आज मी जरी असलो तरी आज कितीतरी मित्र तुम्ही अशा आहे, सदृढ असताना आज मी माझे बळ जेव्हा करत नाही किंवा मी आज तुम्ही समाजात चौकशी केली तर तुम्हाला समाज एक मोठी सांगा की मित्राचा नाही असताना अडचण जात मित्र मला फोन कर म्हणून असा दाखव म्हणजे ह्या गोष्टी समाजाने शिकलं साहेब आम्हाला.
नक्की नक्की. हा. हम्म.
जोपर्यंत तुम्ही पुढे येणार नाही.
हम्म.
आदरणीय शरद पवार साहेबांचे उदाहरण, एक वाक्य आहे, राजकारणात तुम्हाला कोण प्रेझेंट करत नाही, राजकारणात तुम्हाला कोण खुर्ची देत नाही, तुम्हाला ती खुर्ची वाढावं लागणार आहे.
हा.
त्या ती एक राजकारणाचं गुणमंत्र आहे. राजकारणात तुम्हाला या कोण ताट देत नाही जेवायला, तुम्हाला ते ताट लागलं तर तुम्हाला त्याचं अन्न पदार्थ शिजवा लागलं, मग ते ग्रहण करणार.
हम्म.
त्याच्यामुळे या गोष्टी समाजाने शिकवल्या आम्हाला आणि आम्ही त्या पद्धतीनं समाजापुढे आज आज दबाने वाले को इतना मत दबाओ, डरने वाले को इतना मत डरो कि वो डर भूल जाए.
बरोबर.
आज मला कुठतरी त्या पद्धतीने कोणतरी मला दाबायचा प्रयत्न केला असेल ना, त्या पद्धतीने मी पुढे आलो. आणि जिथे जिथं माझा एक माझा एक स्वभाव आहे, मला जिथे जिथं डॉमिनेट केलंय, जिथं जिथं मला बोलण्यात जरी मला माझा अपमान जाणवला तर मी लक्षात ठेवलेला आहे गोष्टी, मग ती ठेवलं नाही मला.
हा. हम्म.
आणि मला एक माणसं वाचायचा खूप अभ्यास आहे.
हा.
माणूस एकदा समोर वाचला की बरोबर त्यानं भविष्यात आपल्यावर काय असणार आहे, त्यानं भविष्यात किती पद चालणार आहे आपल्याकडून, या गोष्टीचं ज्ञान मला आमच्या मित्रांना सुद्धा माहिती आहे.
हा.
ह्या गुणाचं तुम्हाला
तर आता आपण एक बाजू बघितली, अजून एक बाजू अशी आहे, एक तर दिव्यांगाप्रती द्वेष किंवा त्यांना कमी लेख, दुसरी बाजू दिव्यांगाप्रती अतिग्रह.
हम्म हम्म
दिव्यांगाला वस्त्र वाटप केले, दिव्यांगाला सायकल वाटप केली, त्याचे फोटो काढणे, त्याची बॅनरिंग करणे, कुठं तर तुम्ही समाजात कमकुवत आहात, तुम्हाला आमच्या आधाराची गरज आहे, ही एक बाजू आहे मला असं वाटतं.
हा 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 हा
आणि दुसरी बाजू जी की वो हिनवायचं काय काय करू शकत नाही. तर या दोन म्हणजे दोन्ही किती म्हणजे दिव्यांगासाठी एक मनोबल खचू शकते, एक वाढ करू शकतो, तर एक तुम्हाला खूप म्हणजे तुम्ही कोणाला तरी आधाराचा आहात, म्हणजे तुम्हाला काहीतरी आम्ही द्यावंच लागेल, तुम्ही स्वतः सक्षम होऊ शकत नाही.
राहिले
मग हे म्हणजे मग तो दिव्यांगासाठी असा प्रेरणा विचार असं म्हणजे की तुम्ही स्वतः नॉर्मलच आहात आणि तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही रिस्क घ्या, तुम्ही पडाल, उठाल, कळाल, तुमच्यासारखा तुमच्यासारखी प्रेरणादायी त्यांना एक एक लीडर म्हणून बघू शकतात की हो हो आपणही करू शकतो का.
हा हा हा
तर याबद्दल काय म्हणता तुम्ही की बाबा ही दोन्ही गोष्टीबद्दल थोडासा मला सविस्तर.
ह्याच्यामध्ये कसं आहे, एक दिव्यांगांना मदत, एक सहानुभूती, एक साहित्य वाटप, दिव्यांगामध्ये आमचे प्रकार आहेत.
हा. हा, बर. हा. हा.
प्रकार कसे आहेत, चाळीस टक्क्यापासून पन्नास टक्केपर्यंत दिव्यांगत्व असलेला व्यक्ती,
हम्म.
पन्नास पासून सत्तर टक्के दिव्यांगत्व असणारा व्यक्ती आणि सत्तर टक्क्यापासून शंभर टक्केपर्यंत असणारा दिव्यांग व्यक्ती.
हम्म.
ह्याच्या समाजाला मी जरूर आवाहन करतो की त्यांनी दिव्यांगाला मदत करा.
हम्म.
मदत करा, कोणत्या मदत करा, तो अतितीव्र व्यक्ती आहे.
हा. हा.
अतितीव्र व्यक्ती म्हणजे कसं, सत्तर ते शंभर टक्के कोणच दिव्यांग आहे, तो त्याने फक्त डोळे फिरतात, तो घराच्या बाहेर येऊ शकत नाही.
हा. हा. हम्म.
अशा व्यक्तीला तुम तुम्ही त्या व्यक्तीने असो शासनाने असो त्याला चांगली मदत करा.
हा.
आणि ज्या पद्धतीने शासनाने मदत करा, जसं माझं म्हणते तुम्ही टक्केवारीनुसार दिव्यांगाला सहानुभूती दाखवा लोक, पण जे दिव्यांग घराच्या बाहेर येतात, जे दिव्यांग दिव्यांगाचे प्रश्न समाजात मांडतात त्या दिव्यांगाला तुम्ही कमी लेखू नका.
हम्म. हा.
त्यांना तुमच्या समाजात तुम्ही आणायचा प्रयत्न करा, त्यांना नेतृत्व करायला संधी द्या, तुम्ही त्याचा आवाज दाबू नका. आता मला
किंवा त्यांच्या शारीरिक किंवा जे त्यांना नैसर्गिकरित्या मिळाल्या नाही त्या गोष्टीच्या आधारे तुम्ही त्यांना फक्त त्यांची अर्धा हाईट कमी आहे किंवा डोळ्यात थोडासा त्रास आहे किंवा बाकी इतर दिव्यांग प्रमाणात जे मोडतात त्यांच्या त्या गोष्टीला बघून त्यांची जी कर्तृत्व शैली आहे त्याला टाळू नका किंवा काय नाही तर.
त्याच्यातला जो कला वाटला. आज आमच्या दिव्यांग बांधवापर्यंत दिव्यांग बांधवामध्ये इंटरनॅशनल स्तरावरची कलाकार आहेत.
बरोबर.
आज आमचे थोडक्यात आता दिव्यांग व्यक्तीमध्ये पॅरास्पोर्ट नावाचा खेळ असतो, जसं ऑलिम्पिक असतो जनरल लोकांसाठी, तसं पॅरा ऑलिम्पिक दिव्यांगासाठी गेम आहे.
हा.
गोल्ड मेडलिस्ट लोक आहेत आमचे. प्रत्येक बहुतांश जिल्ह्यात क्रीडाधिकारी क्रीडाधिकारी हा पद अपंगाचा आहे, तालुका क्रीडाधिकारी पद एक अपंगाचा आहे.
हम्म. हम्म.
का तर ते जिल्ह्याला त्यांनी गोल्ड मेडल आणलं त्या बुटकेपणाच्या कॅटेगरी, इंग्लिश मीडियम ऑफिसर म्हणतात प्रकार आमच्या, त्या कॅटेगरीला एक गोल्ड मेडल आणलंय, आज दिव्यांगासाठी आणलंय, यासाठी आणलंय.
हम्म.
तर ह्या गोष्टीसाठी त्यांना तुम्ही लोकांनी समाजाला पुढे आणावं. मग खेळामध्ये असेल, राजकारणामध्ये असेल, समाजकारणामध्ये, सांस्कृतिकमध्ये असेल, आणि भरपूर व्यक्ती आहेत की बाबा कलाकार बी आहेत. त्याला दिव्यांग सुधा चंद्रा म्हणून डान्सर आहे, त्याचा पायकट आहे.
हा. बरोबर. हा.
त्या त्यांच्या वयाच्या माझ्या अंदाजे सत्तर वय असं त्यांचं, ते त्या ह्या स्तरावर आहे.
हा.
म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही मोटिवेशन दिल्याशिवाय तुम्ही समाजात हे, आणि मोटिवेशन ही मुळातून घरातून आलं पाहिजे.
बरोबर.
तुम्ही त्याला दिव्यांग म्हणून जर ठेवलं म्हणजे त्याला कुजून ठेवले आता नाही, त्याचा कॉन्फिडन्स जर वाढला.
हा.
आज माझ्या आई वडील मी अभिमान वाटतो की आमचे वडील फ्रेंड आहेत मला, म्हणजे वडिलांनी सोडलंय म्हणजे कर तुला काय करायचे, तर त्या पद्धतीने मी आतापर्यंत त्यांच्या दिलेल्या संधीमुळे, आमच्या आईने केलेल्या लाडामुळे समजा मी दिव्यांग असल्यामुळे आमच्या घरच्यांनी मला बर्डन दिलं.
हम्म. हा. हा.
आमच्या आई माझ्या मोठ्या भावाला, आईला, म्हणजे मोठ्या भावाला बहिणीला अभ्यासासाठी नियमच होते, पण ते नियम माझ्यासाठी मी दिव्यांग असल्यामुळे थोडा म्हणजे एक असं एक लाड लाड आणि त्या लाडाचं मी पुरेपूर हे करून मी आधीच म्हणजे
हा. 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 नाही, तुम्ही चांगलंच कार्य करताय आणि हे कॉन्फिडन्स आपल्या जिल्ह्यातील म्हणा किंवा इतर Maharashtra आत तिथून आपल्याला बघतात लोक, त्यांच्यासाठी खरं खूप महत्वपूर्ण आहे. तर पुढील राजकीय खेळी किंवा पॉलिटिकल विचार आहे का?
शंभर टक्के आहे.
शंभर टक्के. कारण विषय काय माहितीये का, मी ठरवलंय जोपर्यंत राजकीय आरक्षण दिव्यांगासाठी येत नाही तोपर्यंत आमचा लढा चालू राहणार.
हम्म. हा,
आणि आम्हाला जनरल लोकांच्या भानगडीत पडायचे जास्त.
बरोबर.
म्हणजे आता लोक भरपूर म्हणतात आता आमच्यातले काय राजकीय मित्र असतील हे असतील, हे ना काम करतो म्हणजे याला राजकीय किडा आहे.
हा.
पण आमचा राजकीय किडा ही आमच्या सेवेतूनच असतो.
नाही, पण राजकारण असणं हे काही गैर नाही.
गैर गैर नाही, पण विषय काय म्हणते ना, समाजात दुसरी बी एक बाजू आहे.
हा.
तुम्हाला एखादा मी माझा अनुभव सांगतो तुम्हाला. नगरपालिकेत उभा टाकला मी.
हा.
मी आज बारा पंधरा वर्षाखाली मी नगरपालिकेचा फॉर्म भरला होता साहेब.
हा.
महानगरपालिकेचा फॉर्म भरला होता, त्याच्यात मला मित्रांनी साथ दिली.
हा.
त्याच्यामध्ये फॉर्म भरला असताना मला लोकांनी डिमोटिव्ह डिमोटिवेट केलं, तू कुठे दहा पंधरा मतं घेणार म्हणजे पाच पन्नास मतं घेणार.
हम्म.
म्हणजे कसं आहे माहिती का, मी तुम्हाला वारंवार या मुलाखतीत बोलतोय की समाजानं एखाद्या बुटक्या व्यक्तीला एक कॉमेडी पात्र म्हणून समजायचं नाही.
हम्म.
मगाशी मी बोलताना म्हणतो Fair and Lovely company, Fair and Lovely कंपनीने एखाद्या याचिका दाखल केली बाबा.
हम्म.
फेअर अँड लवली म्हणजे काळी माणसं, म्हणजे गोरी माणसंच लवली असू शकतात, काळे माणसं का असू शकत नाही किंवा बुटकी माणसं का असू शकत नाही.
हा. हा. हा.
तर माझं म्हणणं काय, तुम्ही गोऱ्या माणसांना सोडून सदृढ माणसाला पिक्चर मध्ये हिरो का करता?
हा.
तुम्ही कुठल्या माणसाला हिरो का? मानसिक समाजाने ती मानसिक टेंडन्सी तयार केली आहे. गुटखा म्हणजे सर्कस मधला Joker, गुटखा म्हणजे की आपलं एखाद्या नाटकातला कॉमेडी हिरो. आपण तेवढं काय आम्हाला दिलंय, आम्हाला करायचं नेतृत्व, आम्हाला करायचं समाजकारण. आम्ही त्या समाजाला दृष्टिकोन बदलायचा, दिव्या व्यक्तीला आणायचं, म्हणजे त्या गोष्टी जोपर्यंत समाजाचं बदलत नाही.
बदल नाही.
आणि मी नगरपालिकेला फॉर्म भरला साहेब, दहा पंधरा लोक लोक म्हणतात दहा पंधरा लोक पडतील, त्याला काय हे नाही.
हम्म.
पण मी ज्यावेळेस या ठिकाणी जाईल, माझा मित्र परिवार एवढा होता त्यावेळेस मी काय दिव्यांग जास्त ऍक्टिव्ह नव्हतो.
हम्म. हा.
माझा मित्र परिवार, मित्र परिवाराच्या माध्यमातून रॅली काढली, शहरात सगळ्यात मोठी रॅली माझी होती.
हा.
आणि पण जी प्रस्थापित राजकारणी होती, म्हणजे अरे कसं नाही कॉमेडीमध्ये काय राजकारणाची चेष्टा करा तुम्ही, म्हणजे तिथं तुम्हाला सांग, मी पडलो.
हम्म.
माझा पहिला टर्म होता, राजकीय काही जास्त अनुभव नव्हते, जास्त समीकरण कळत नव्हतं तेव्हा. मग पडलो मी तीन नंबरला राहिलो साहेब. या नावातून पडला मी.
हा.
आणि जो माणूस निवडून आला, न येणारा माणूस निवडून आला, तो मला नगराध्यक्ष झाला.
हम्म. हा.
म्हणजे फेरबदल राजकारणात प्रत्येक माणसामुळे होतात, त्यामुळे संधी दिली पाहिजे, हे झालं पाहिजे. आज शंभर टक्के आमचा राजकीय दृष्टिकोन आहे. दिव्यांग वृत्तीमध्ये काम करत असताना जोपर्यंत दिव्यांग व्यक्तींना राजकीय आरक्षण मिळणार तोपर्यंत आम्हाला संधी मिळायचं थोडं कठीण आहे, परंतु ज्या पद्धतीनं राजकीय स्थान आम्ही मिळवत समजा
हम्म. म्हणजे त्यासाठी तुम्ही संघर्ष करणार की मी यासाठी मला ही बाब थोडीशी म्हणजे योग्यच वाटते की बाबा रिझर्वेशन यासाठी पाहिजे किंवा कारण का की बा समाजात अशी परिस्थिती आहे की तुम्हाला कोणी नेतृत्व तुम्हाला देणार नाही, त्यासाठी सरकारनं याबद्दल थोडंसं
साहेब साहेब समाजामध्ये दिव्यांगांना चार टक्के आरक्षण, चार टक्के आरक्षण म्हणजे तुमच्या गावाची लोकसंख्या जर हजार असेल, समजा तुमच्या गावची लोकसंख्या जर हजार असेल तर चाळीस दिव्यांग उमेदवार आहेत, म्हणजे हे आहे व्यक्ती आहे.
हम्म. हम्म. भेटते. हम्म.
तर जर आज राज्यामध्ये सव्वा ते दीड कोटी लोक दिव्यांग आहेत, तर दिव्यांगांनी राजकीय महत्वाकांक्षा नाही.
बरोबर.
आज जिल्ह्यामध्ये माझ्या पस्तीस हजार दिव्यांग आहेत, त्या जिल्ह्याचं दिव्यांग नेतृत्व मी करतोय, तर मी राजकीय महत्वाकांक्षा का दाखवू नये, सामाजिक महत्वाकांक्षा का दाखवू नये?
हम्म.
तर ह्याच्यात कसं आहे माहिती आहे का, एक प्रोत्साहन प्रेरणा द्यायचं काम करायचं सोडून समाजातले काय प्रस्थापित लोक त्याला दाबायला बघते.
काम बरं घ्यायला पाहिजे.
आज तुम्हाला वाटतं का मी आज ह्या क्षेत्रात काम करतो म्हणजे मला आडी अडचण नाही, मला लोक आले येत नाही, मला भरपूर लोक विरोध आहेत.
हम्म.
का तर दिव्यांग लोकांत आम्ही काम करतो, दिव्यांग आम्ही स्वतः कमी समजत नाही.
हम्म.
आम्ही आज आमचा नेता एवढा बुलंद आहे बच्चू कडू, त्याच्यामुळे आम्ही कोणाच्या दारात पाय भरायला जात नाही.
हम्म. हा.
आज मयूर काकडे जिल्ह्यात एक स्थान निर्माण केले
तेव्हा कसा असतो रिस्पॉन्स bacchu कडू? आता फोन केला तरी लगेच.
आदरणीय बच्चू भाऊ.
हम्म.
आज बच्चू भाऊंचे उपकार माझ्यावर, माझ्यासारख्या असंख्य एवढे आहेत कसं आहे राज्यातला नव्वद टक्के दिव्यांग माझ्यावर बच्चू भाऊ बरा काय आज एखादा नेता एखादा आमदार मग ती करीत नाही, बच्चू भाऊ तर राज्यव्यापी आहे.
हम्म. हा. हम्म. हम्म.
नव्वद टक्के दिव्यांग व्यक्तीला आदरणीय बच्चू भाऊचा नंबर आहे.
बरोबर.
आज दिव्यांग मत आता आम्ही आमच्या जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो साहेब.
हम्म.
जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना दिव्यांग व्यक्तीचं एका दिव्यांग व्यक्तीचं जर आम्ही काम नाही केलं तर ती डायरेक्ट बच्चू भाऊला फोन करतो, मॅसेज टाकतोय, ती फिरसे फॉर्म आमच्याकडे येते.
हम्म. हम्म.
म्हणजे ह्या
काही असा धाक वगैरे येतो का?
शंभर टक्के दाखल आहे बच्चू भाऊचा.
हा.
बच्चू भाऊंची विशेष सेवा आहे.
हा.
राजकारणामध्ये सेवा आपल्याला करण्यास पात्र बनवलंय देवानं, ह्याच्यात आपल्याला मोठेपणा भेट लावायची.
हम्म. हम्म. हा.
तर त्यांचं म्हणजे बा तुम्ही सेवा करा, सेवा करा, सेवा करत असताना देवा कधी मिळावा, देव कधी मिळावे हे ते विषय नाही.
हा.
त्याच्यामुळे ह्याच्यात बाकीच्या पक्षासारखं, राजकीय पक्षासारखं आज मोठमोठे आश्वासन म्हणून आता मी तुम्ही माझ्या ऑफिसवर आले थोडा वेळ.
हा. हा.
ऑफिसवर दिव्यांग व्यक्ती आला, मग दोन तुम्ही रस्त्यावर दोन
बरोबर. रेशन कार्डसाठी आलेले दोन.
भिकारी होती ती रस्त्यावर, त्यांचं रेशन कार्ड मी ती काढून दिलं.
हम्म.
का तर लोक एक रुपये दोन रुपये देऊन लावतील, पण त्यांचं रेशन कार्ड मी स्वतः काढून दिलं.
हा. हम्म.
पालखी समाजाचे आहेत भाऊ ते.
हम्म.
त्याला आज काय काय आपलं धान्य सुरू होतं, धान्य सुरू झालं असेल आपल्या ह्याच्यामुळे. पण ह्या गोष्टी शिकवलं तर आम्हाला शिकवलं शिकवले.
एकूण तुमच्या कामाची पद्धत आणि तुमचं जे दिव्यांगासाठी जे तुम्ही सांगू इच्छिता एक दोन शब्द की त्यांना थोडीशी प्रेरणा मिळावी, असं थोडक्या शब्दात आमच्या दर्शकांसाठी तुम्ही विशेष आवाहन करू शकता.
आम्हाला माझ्या जिल्ह्यातील, राज्यातील, देशातील माझे माझं मी एवढं सांगतो की जोपर्यंत तुम्ही तुमचं मनोबल स्ट्रॉंग ठेवत नाही किंवा तुम्ही स्वतःला बाहेर समजत नाही तोपर्यंत तुमची प्रगती नाही.
हा.
समाज काही विघ्न लोक तुम्हाला नाव ठेवते, तुम्हाला डिमोटिवेट करतील किंवा समाजात तुम्हाला मान स्थान द्यायचा प्रयत्न नाही करत. आता मला बऱ्याच ठिक बऱ्याच वेळ झाले बा, मी गेलो एखादा अध्यक्षपद मागायला, साहेब ते तुम्हाला अक्षरशः तू चालणं होईल का, तुला तुला फिरणं होईल का, तू काय पद मागायला तुला तर कळायलंय का?
हम्म. हम्म. हम्म.
त्या गोष्टी मागत असताना मला ह्या गोष्टी मला खटकल्या, पण मी तिथंच जाऊन त्या ठिकाणी जाऊन मी अध्यक्षपद कमवून दाखवलं.
हम्म.
आणि जोपर्यंत तुम्ही स्वतःला बाहेर समजत नाही तोपर्यंत तुमची प्रगती कोणच रोखू शकत नाही.
हम्म.
आणि समोर किती का पाहिजे असणार, कोण का असणार, पण आपण पाहिजे आपला ॲटिट्यूड सोडायला नाही.
नॉर्मल. Right, right.
आणि कसं आहे माहिती आहे का, पहिल्यांदा तरी अं, जास्त ओव्हर वागायचं नाही. तिथल्या तिथं समोर आला आदर तितकाच, अं, सन्मान तेवढाच, दुश्मनी केली तर तेवढीच, त्या पद्धतीने चला.
हम्म.
आणि एक राज्य असावं पण स्वतःचा असावं, छोटा असावा स्वतःचा असावं.
हम्म.
त्या राज्यात ज्या राज्यात किंमत नाही तिकडे जायचं नाही, तिकडे फिरकायचं नाही.
हा.
तर तुम्ही स्वतःचे स्थान करा, कोणत्या क्षेत्रात जावा, कल्चरल क्षेत्रात जावा, स्पोर्ट्स क्षेत्रात जावा, राजकीय क्षेत्रात जावा, एक प्रमुख एक उत्कृष्ट वक्ते व्हा, पण तुमचा जन्म वाया जाऊ देऊ नका.
हम्म. हा.
वयासाठी नुसतं पुन्हा आलेल्या माणसाची सेवा करा. सेवा केली की बरोबर देव फळ देत आहे. मन साफ ठेवा आणि जी काय ते समोर मांडा. माणसाला वाटलं पाहिजे वा याला समोर आहे काय व्यक्त व्हा, ठेवू नका काय.
व्यक्त व्हायला हवं. हम्म.
आणि अं, समाजामध्ये दिव्यांग व्यक्ती, आता आमच्या गुटके लोकांचं सांगितलं, आमचे गुटके लोकांचा तर असं आहे, धड अपंगात बी गिनलं जात नाही, धड दिव्यांगावर गिनलं जात नाही.
हम्म.
अशा लोकांना तुम्ही एक चेष्टेचं पात्र न करता एक अं, त्यांना मोटिव्ह करा. Jokerचं पात्र न करता हिरोचं पात्र घ्या.
हा.
या गोष्टी तुम्ही अं, कॉन्फिडन्स सांभाळा.
नक्की असाच कॉन्फिडन्स असायला.
समाजाला बी माझं विनंती आहे की बाबा दिव्यांग व्यक्तीची चेष्टेपूर्ण साधन न करता असं जसं माझ्या मित्र परिवाराने, माझ्या आजूबाजूच्या समाजाने मला एक प्रेझेंट केलं, एक संधी दिली, तसं तुम्ही सर्वांना दिव्यांगांना द्या. दिव्यांगांना त्या ताकदीने उभं राहा आणि आपल्या न्याय हक्कासाठी स्वतः लढा. लढाई सुरू स्वतःपासून सुरू करा. तुम्ही स्वतः उभं राहा, लोक मागे येतील. तुम्ही जर गरीब असता तर लोक तुम्हाला घरात निवडू शकणार नाही. समाज असं त्याच्यामुळे स्वतःसाठी धडपड करायची ताकद ठेवा, प्रयत्न करा.
तर मित्रांनो, अं, हे होते काकडे सर. तर यांच्याबद्दल जी काही माहिती होती ती आम्ही पुरवली होती आणि त्यापेक्षा आम्हाला तर मलाही आश्चर्य वाटलं की बाबा अशा पद्धतीची माहिती आणि अशा प्रश्नांना एवढं जे म्हणजे फिलॉसॉफिकली समजून घेण्याची गरज आहे, तर त्या माध्यमातून त्यांनी त्यांचा अनुभव आपल्याला शेअर केला, जे दिव्यांग बांधवासाठी खूप महत्वाचं आणि विशेषतः सगळ्यांसाठीच खूप महत्वाचं आहे. कारण आपल्या आसपासही कोणीतरी दिव्यांग असतो, कोणी मुका असतो, कोणाला बोलायला येत नसतं कुठल्याही बाबतीत, तर त्यांच्याशी आपण त्यांच्याशी त्यांना नॉर्मल समजलं पाहिजे, त्यांना आपल्यासारखे समजलं पाहिजे आणि त्यातून आपला हा देश पुढे जाईल, हा राज्य पुढे जाईल. त्यासाठी आपण यासाठी प्रयत्न करायला हवा. तर सरांची जी काही डिटेल आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो. दिव्यांग संबंधित काही अडचण असते तर ते तुम्हाला संपर्क साधतील. तर सर, आमच्या चॅनल बद्दल कसं वाटलं, आमचं काम कसं वाटलं तुम्हाला, थोडीशी माहिती देता म्हणून.
सर, या चॅनलला माझ्या व्यक्तीला या समाजापुढे चार मत मांडण्याची संधी दिली आणि या चॅनलच्या माध्यमातून आज आपण थोडा सोशल युवा पुढारी या माध्यमातून मी मी भरपूर दिवस झाले चॅनलचं नाव ऐकतोय.
हम्म. पुढे
चॅनलचे खूप चांगले व्हिडिओ होतात आणि खरंच या चॅनलला म्हणजे लोक मनातून प्रेम करते. तर या चॅनलवर मला माझे मत व्यक्त करायची संधी मिळाली, त्याच्याबद्दल मी या चॅनलचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि दिव्यांग व्यक्तीच्या आल्या अडचणी या चॅनलवर आल्या आणि सगळ्या उटके लोकांच्या चॅनल अडचणी या चॅनलवर आल्या, हे एक महत्वाचं काम तुम्ही या चॅनलला केलं आणि दिव्यांग व्यक्तीचा आशीर्वाद घेण्याचं काम तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून केलं, त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप आभार.
तुमचंही खूप खूप धन्यवाद.